आहे ना आपण प्रत्येक स्त्रीच्या आरोग्यासाठी थंडीमध्ये कंबरदुखी, गुडघेदुखी, सांधेदुखी, केस गळती ही भरपूर प्रमाणात होत असते आणि थंडी वाढल्यामुळे शरीरामध्ये गुडघ्यातून कटकट असा आवाजसुद्धा येत असतो. त्यावर रामबाण उपाय म्हणजे थंडीमध्ये आवर्जून खाल्ले जाणारे अतिशय पौष्टिक असे dinkache ladoo. हे लाडू प्रत्येकांसाठी असते, लहान बाळांपासनं ते मोठ्यांपर्यंत हे लाडू आवर्जून खाऊ शकता. तर मध्येच व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा.
माझं नाव करिश्मा Mane, Mane recipe Solapur मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
तर आपण इथे डिंकाच्या लाडूसाठी काही साहित्य बघणार आहोत. साहित्यामध्ये इथे खारीक पावडर दीडशे ग्रॅम एवढी घेतली आहे, पन्नास ग्रॅम काजू घेतले आहेत, पन्नास ग्रॅम भोपळ्याच्या बिया, पन्नास ग्रॅम डिंक, पन्नास ग्रॅम अक्रोड आणि पन्नास ग्रॅम बदाम घेतले आहेत. मनुके आणि पिस्ते हे तीस तीस ग्रॅम एवढे घेतले आहेत. शंभर ग्रॅम इथे सुकं खोबरं खिसून घेतलेलं घेतलं आहे आणि तीनशे ग्रॅम गूळ घेतला आहे. तर इथे तीस वेलची घेतली आहेत आणि दहा ग्रॅम खसखस घेतला आहे आणि दहा ग्रॅम आळीव घेतला आहे आणि सोबतच तूप इथे मेल्टेड तूप घेतलं आहे, अडीचशे ग्रॅम एवढं तूप घेतलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे कढई घेतली आहे, गॅसवर कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. गॅस पूर्ण मंद आचेवर ठेवला आहे. मंद आचेवर सुरुवातीला आपण खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरं आपल्याला जरासुद्धा न करपवता मंद आचेवर अगदी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अजिबात खोबरं आपल्याला करपवून द्यायचं नाही. तर इथे गॅस आपला मंद ठेवला आहे आणि तीन चार मिनिटांमध्ये इथे आपलं खोबरं भाजून तयार होतं. खोबरं भाजत असताना सतत खोबरं हा चमच्यामध्ये हलवून घ्यायचे, जेणेकरून खोबरं हे खाली तळाला चिकटणार नाही. आणि खोबरं भाजत असताना जाडबुडाची कढई घ्यायची आहे. तर इथे बघा तीन ते चार मिनिटं झाली आहेत, मंद आचेवर आपलं खोबरं भाजून तयार झालं आहे. तर एका ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत खोबरं. तर इथे एका ताटावर खोबरं काढून घेतले, कढईमधलं आपलं सगळं खोबरं जे आहे ते काढून घेतलं आणि या कढईमध्ये आपण दोन ते तीन चमचे एवढे तूप घालून घेणार आहोत. साधारण इथे चार मोठे चमचे एवढे तूप घालून घेतले आहेत. तूप आपलं थोडंसं मेल्ट झाल्यानंतर आपण सुरुवातीला यामध्ये वेलची घालून घेणार आहोत आणि गॅस आपला पूर्ण मंद आचेवर आहे. वेलची आपली दोन ते तीन मिनिटांसाठी फुलेपर्यंत भाजून घ्यायची आहे. वेलची ही तुपामध्ये पटकन भाजली जाते. इथे बघू शकता आपण वेलचीची पावडर न घालता वेलची ही डायरेक्ट तुपामध्येच घालून घेतली आहे. तर आता सर्व ड्रायफ्रूट जे आहेत आपण एक एक करून या कढईमध्ये घालून घेणार आहोत.
काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता, मनुके हे सर्व ड्रायफ्रूट्स आपण पाच ते सहा मिनिटांसाठी मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे तुपामध्ये. सर्व ड्रायफ्रूट्स एकत्र भाजून घेतल्यामुळे आपला जो गॅस देखील वाचतो आणि वेळ देखील खूप वाचतो. तर इथे बघू शकता ड्रायफ्रूट्स सगळे भाजून तयार झाले आहेत. जे काही मनुके वगैरे आणि वेलची आहे ती छान अशी फुलली आहे, इथे बघू शकता. तर आपण ड्रायफ्रूट्स आपले छान भाजून झाले आहे, तर ते देखील आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स काढून घेत असताना तुम्ही इथे झाराचा किंवा अशा जाळीचा चमच्याचा वापर करू शकता. याने काय होईल ना, आपलं जे एक्स्ट्राचं तूप आहे ते खाली राहील आणि आपले ड्रायफ्रूट्स सहज असे वर निघतील. तर इथे आता सुरुवातीला मी आळीव घातले आहे आणि गॅस आपला मंदच आहे. मंद आचेवर आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी आळीव ह्या तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांमध्ये आळीव भाजल्यानंतर त्यानंतर आपल्याला खसखस घालून घ्यायची आहे. खसखस देखील आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी तुपामध्ये परतवून असे भाजून घ्यायचे आहेत. आळीव आणि खसखस छान तुपामध्ये तडतडले की त्यामध्ये आपल्याला खारीक पावडर घालून घ्यायची आहे. म्हणजे आळीव आणि खसखस जी आहे ती तुपामध्ये लवकर बाहेर निघत नाही, तर या आपल्या खारीक पावडरमध्ये पटकन अशी चिकटते आणि वेगळीसुद्धा होते. तर इथे बघू शकता खारीक पावडर आपल्याला ते देखील तीन ते चार मिनिटांसाठी परतवून घ्यायचे तुपामध्ये. आणि ते बघू शकता आळीव आणि खसखस जी आहे ती खारीक पावडरला चिकटली आहे आणि तूपसुद्धा आपलं एकत्र छान मिक्स करून घेतलं आहे. जरासुद्धा आपलं आळीव आणि खसखस जी आहे ती कढईला लागली नाही, व्यवस्थितपणे ती या पावडरमध्ये निघून आली आहे. आणि इथे बघू शकता कढई देखील छान आपली क्लीन झाली आहे. तर यामध्येच आपल्याला तीन चार चमचे एवढे पुन्हा एकदा तूप घालून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला तूप जरा मेल्ट झाल्यानंतर डिंक जे आहे ते डिंक टाकून घ्यायचे आहेत. डिंक तळत असताना थोडासा गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे डिंक छान फुलेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता थोड्या वेळाने आपले जे डिंक आहेत ते फुलायला तयार झाले आहेत. इथे बघू शकता तुम्ही किती छान आपले हे डिंक तुपामध्ये फुलत आहेत. अवघ्या तीन ते चार मिनिटांमध्ये इथे आपला डिंक फुलून वर आला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही किती छान फुलांसारखा आपला हा डिंक फुलून वर आला आहे. तर आता आपला हा डिंक फुलून झा-, तयार झाला आहे. तर तो देखील आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत.
थंडीमध्ये dinkache ladoo का खाल्ले जातात? कारण की डिंक जे आहे ते कंबरदुखीवर खूप रामबाण असा उपाय आहे, म्हणून थंडीमध्ये आवर्जून डिंक खाल्ला जातो. तर इथे कढईमध्ये एक ते दोन चमचे एवढे तूप शिल्लक राहिलं होतं आणि चिरून घेतलेला गूळ जो आहे तो आपण यामध्ये घालून घेतला आहे. गॅसची फ्लेम आहे ना पूर्ण लो अशी ठेवली आहे मी आणि यामध्ये आपण एक थेंब देखील पाण्याचा वापर न करता फक्त आपल्याला तुपामध्येच गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता हळूहळू जे तूप आहे ते मेल्ट होत आलं आहे. गुळामध्ये जर आपण पाणी घालून घेतलं तर लाडू हे आपले जास्त दिवस टिकत नाहीत, म्हणून इथे मी पाणी न घालताच गुळाचा पाक तयार करून घेतला आहे. तर इथे बघू शकता हलके हलके बबल्स आले आहेत आणि गुळाचे जे खडे आहेत ते देखील वितळले आहेत. तर इथे आता आपण परातीमध्ये बघा तुम्ही सर्व जे आपण ड्रायफ्रूट्स आणि खोबरे आणि खारीक पावडर जी आहे ते छान भाजून घेतलेली आहे. ती आता आपण मिक्सरच्या भांडं घ्यायचं एक मोठं आणि त्यामध्ये सर्व भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत आणि ड्रायफ्रूट्ससोबतच आपण खोबरे देखील आपल्याला मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. तर इथे जी खो आपण खोबरं भाजून घेतलं होतं ते देखील आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. एकत्रित आपल्याला जाडसर अशी पावडर तयार करून घ्यायची आहे, अगदी जास्त बारीक अशी पावडर न करता. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ड्रायफ्रूट्स आणि खोबऱ्याची पावडर तयार करून घेतली आहे. अगदीच बारीक अशी नाही, थोडीशी जाडसर आहे. त्यामध्ये काही ड्रायफ्रूटचे दाणे देखील आहेत, खोबऱ्याचे इथे काप देखील तुम्हाला दिसत आहे. तर ड्रायफ्रूट्स आणि खारीक पावडर आणि ड्रायफ्रूट्स आणि डिंक हे सगळे छान एकजीव करून घ्यायचे आहे. तर इथे बघा मी डिंक मिक्सरला न फिरवता हातानेच आपले डिंक फोडून घेत आहे. तर मिक्सरला न फिरवता का घालण्याचं कारण म्हणजे डिंक आहे ना तो दाताखाली आल्यानंतर त्याचा क्रंचेस असा आवाज येतो आणि खायला देखील खूप छान लागतं, म्हणून इथे मी डिंक आहे ना तो हातानेच फोडून घेतला आहे. जर तुम्हाला डिंकाची पावडर करून जर घालायची असेल तर ते देखील तुम्ही पावडर घालून घेऊ शकता. तर इथे बघू शकता आपले डिंक जे आहे सगळे ड्रायफ्रूट्स आणि खारीक पावडरमध्ये छान असं मिक्स झालं आहे. तर इथे आता आपण तयार करून घेतलेला गुळाचा जो पाक आहे तो आपण इथे घालून घेणार आहोत. अगदीच पाक गरम न घालता थोडासा कोमट झाल्यानंतर आपल्याला हा गुळाचा पाक घालून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता सगळा जो गुळाचा पाक तयार करून घेतलेला आहे तो गुळाचा पाक इथे मी घालून घेतला आहे आणि अगदीच क-, जास्त गरम नाहीये, कोमट असा गरम गुळाचा पाक आहे. त्याला आपण हातसुद्धा लावू शकतो असा एवढा हा कोमट गुळाचा पाक इथे तयार झालेला आहे. आणि हा सर्व पाक या परातीमधल्या सगळ्या ड्रायफ्रूट्समध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे.
सुरुवातीला जर जास्तीचा जर पाक गरम असेल तर तुम्ही चमचा वापरू शकता, पण माझा इथे पाक कोमटच आहे तरी देखील मी इथे चमच्याने मिक्स करत आहे. तर इथे पाक आपला थोडासा हलकासाच एकदम कोमट झाला आहे आणि मग त्यानंतर मी हात घातला आहे आणि आपल्याला हे सर्व इंग्रेडियंट्स आहेत ते गुळामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला सर्व गूळ सगळे हे जिन्नस छान एकत्रित करून ह्याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. हे लाडू जे आहेत ना खूप हेल्दी आणि टेस्टी असे लाडू लागतात. मी आहे जे प्रत्येक ड्रायफ्रूट्स आणि गुळाचं प्रमाण, तुपेचं प्रमाण जे सांगितलं आहे ते अगदी योग्य प्रमाणे ते सांगितलं आहे. एवढ्या सगळ्या प्रमाणामध्ये आपले साधारण एक किलो एवढे लाडू तयार होतात. तर हे लाडू आपले साधारण दीड महिनेसुद्धा छान टिकतात. यामध्ये थोडी जायफळ पावडरसुद्धा घालून घेऊ शकता. माझा हा व्हिडिओ थोडासा स्किप झाला आहे जायफळ पावडर घालण्याचा, तर तुम्ही इथे जायफळ पावडरसुद्धा थोडीशी घालू शकता. आणि सगळे हे लाडू आपल्याला मिक्स करून छान लाडू आपल्याला बांधून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता सहजपणे आपले लाडू वळले जात आहेत आणि आपली जी लाडवांसाठी जी बाइंडिंग आली आहे गुळाची ती अगदी योग्य अशी आली आहे. जरासुद्धा लाडू हा थंड झाला तरी देखील कडक किंवा चिवट लागत नाही. तर अशा पद्धतीचे लाडू आहेत ना तुम्ही या थंडीमध्ये घरी नक्कीच ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. जे काही आपण सर्व ड्रायफ्रूट्स घातले आहेत ना ते शरीराला आपल्या खूप उपयोगी आणि हेल्दी असे ड्रायफ्रूट्स घालून घेतले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आळीव आणि डिंक जे आहे आणि खसखस हे जे दोन तीन इंग्रेडियंट्स आहेत ना ते आपली कंबरदुखी आणि गुडघेदुखी, सांधेवातीचा जो त्रास असतो ना त्याने क खूप कमी होतो. म्हणून म्हणते या थंडीमध्ये अशा पद्धतीचे घरी लाडू नक्कीच ट्राय करा. आणि लहानांपासनं ते मोठ्यांना अशा पद्धतीचे लाडू ना खूप आवडीने खातात. म्हणून म्हणते तुम्ही देखील या थंडीमध्ये लाडू नक्की म्हणजे नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही देखील अशा पद्धतीचे घरी लाडू नक्की ट्राय करा. तर हे लाडू एका आपण डब्यामध्ये भरून घेणार आहोत. हवाबंद डब्यात, म्हणजे अगदीच लाडू हे कोरडे हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे. साधारण एक दीड महिना तर सहज असे टिकतात आणि खायला देखील खूप टेस्टी आणि खमंग लागतात. खाताना देखील आपला जो डिंक जो आहे ना तो दाताखाली क्रंचेस असा ह्या डिंकाचा आवाज येतो. आणि बघा इथे खूप हेल्दी आणि टेस्टी लाडू तयार झाले आहेत. तर हे लाडू तुम्ही डिलेवरी झालेल्या बायकांना सुद्धा देऊ शकता. खूप हेल्दी असे लाडू आहेत. हे लाडू खाल्ल्याने आपले शरीर ताजेतवाने आणि बळकट असे राहते. शरीराला पोषक देणारे लाडू आहेत हे.
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच द्या आणि समोर असलेल्या बेल आयकॉन बटनला प्रेस करून चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट देखील करा. तर इथे मी एक लाडू तुम्हाला तोडून देखील दाखवते. तर इथे बघू शकता पटकन आपला हा लाडू तुटला जातो, एवढा मऊसूद असा लाडू तयार झाला आहे. आणि इथे बघू शकता डिंकाचे देखील काही खडे दिसत आहेत, म्हणजे ते दाताखाली खूप छान असे क्रंचेस असे लागत आहे. आणि गुळाचं वगैरे प्रमाण जे सांगितलं आहे ते अगदी योग्य प्रमाण सांगितलं आहे. लाडू आपले छान गोड आणि व्यवस्थित झाले आहेत. तर इथे बघू शकता किती सुंदर असे आपले लाडू इथे तयार झाले आहेत. तर तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. चला तर मग मंडळी, तोपर्यंत छान छान खा आणि मस्त मस्त राहा. आणि ह्या हिवाळ्यात हे लाडू आवर्जून तुमच्या घरी नक्की ट्राय करा.